कित्येक वर्षापासून सहाही नगरसेवक बीजेपीचे असून कुठलंही कसलंही काम करत नाही आणि खार जमिनी बिल्डरच्या घशात घालून खूप मोठा भ्रष्टाचार केलेला आहे लोकांनी. तर पब्लिक खूप वैतागलेली आहे, जनता एकदम यांच्यावर नाराज आहे बीजेपीवर. तुम्ही भरघोस मतांनी निवडून येणारच येणार या टायमाला.
मुलुंड परिसरात राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार संजय घरत यांना प्रचारादरम्यान नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. प्रभाग क्रमांक 106 मधून ते निवडणूक लढवत असून त्यांच्या प्रचारात मोठ्या संख्येने नागरिक सहभागी होत आहेत. प्रचारादरम्यान बोलताना संजय घरत यांनी विश्वास व्यक्त केला आहे की लोकांच्या आशीर्वादामुळे आपण निश्चितपणे विजयी होऊ. मुलुंडमध्ये भारतीय जनता पक्षाचे 6 नगरसेवक असतानाही परिसरात कोणतेही ठोस विकास कामे झालेली नाही. खार जमिनी बिल्डरांच्या घशात घालून मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार करण्यात आल्याचा आरोपही त्यांनी केलाय. यामुळे नागरिकांमध्ये भाजप विरोधात तीव्र नाराजी आहे, असे त्यांनी सांगितले. निवडून आल्यानंतर परिसरातील ट्रॅफिकची समस्या, रुग्णालयातील अडचणी तसेच बंद पडलेल्या महानगरपालिकेच्या शाळा पुन्हा सुरू करण्यासाठी प्राधान्याने काम करण्यात येईल, असे आश्वासन देखील संजय घरत यांनी दिले. प्रचारादरम्यान त्यांनी नागरिकांच्या समस्या ऐकून घेत निवडणुकीनंतर सर्व प्रश्न सोडवण्याचा निर्धार व्यक्त केला.
खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे आम्हाला आणि यावेळी आमची सीट 100% येणार. फक्त आम्हाला लोकांचा आशीर्वाद पाहिजे एवढंच. आमची सीट लागलेलीच आहे आणि आम्ही भरघोस मताने विजय होणार आमचा. डोर टू डोर फिरत आहे. आम्हाला लोक बोलतात, तू इकडं ईस्टला पेट्रोल पंप पाहिजे आम्हाला, शवघर पाहिजे, परत पोस्टमॉर्टमची सोय नाही इकडं कुठली. आज कित्येक वर्षापासून सहाही नगरसेवक बीजेपीचे असून कुठलंही कसलंही काम करत नाही आणि खार जमिनी बिल्डरच्या घशात घालून खूप मोठा भ्रष्टाचार केलेला आहे लोकांनी. तर पब्लिक खूप वैतागलेली आहे, जनता एकदम यांच्यावर नाराज आहे बीजेपीवर. त्यासाठी लोक आम्हाला एवढं प्रतिसाद देतात का तुम्ही भरघोस मतांनी निवडून येणारच येणार. या टायमाला आम्ही जिंकून आल्यावर पहिला ट्रॅफिकची समस्या सोडवणार आणि ज्या BMC हॉस्पिटलमध्ये सुविधा नाहीत त्या आम्ही सुविधा चालू करणार. परत ज्या BMC शाळा बंद केलेल्या आहेत त्या लोकांनी, या BJP सरकारने बंद केलेल्या आहेत, त्या आम्ही परत चालू करणार आणि चांगल्या दर्जाच्या शाळा चालू करणार.
मी मनोहर महादेव काफले, व्यवसायाने मी आर्किटेक्ट आहे, माझा व्यवसाय आहे. मी आणि मुलुंडमध्ये मी 1975 सालापासून राहतो. मी मुलुंडमधल्या बाकी सगळ्या मागच्या इलेक्शन जवळून पाहिलेले आहेत. मुलुंडमध्ये आता अजूनही करायची कामं भरपूर बाकी आहेत. आमच्या रोडच्या शेवटी तिथे गार्डनचं मोठं रिझर्वेशन आहे, त्याचं अजून काय होत नाही. त्यासाठी आमचे नवीन आलेले निवडून येतील नगरसेवक, ते नक्कीच प्रयत्न करतील.
आणि हे नगरसेवक आहे ते इथल्या कुठल्या पक्षाशी वगैरे या म्हणण्यापेक्षा एक सज्जन नागरिक आहेत आणि त्यांचं खूप समाजासाठी खूप मोठं काम पण आहे. बारीक सारीक अडचणीत ते मदत करतात. त्यांच्याबद्दल मला आशा आहे की तेच ह्या निवडणुकीत निवडून येतील.